नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिडिओ पाहूया ए टी एम कसा काढावे, नवीन वर्षात ए टी एम कसं काढावे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या मोबाईलवर समजा फोनपे खोलायचा आहे मित्रांनो, तुम्हाला पैसे कोणाला पाठवायचे आहे किंवा क- मागवायचे आहे, तुम्हाला फोनपेची आवश्यकता पडते. त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला अं, फोनपे खोलासाठी ए टी एमची आवश्यकता पडेल. तर ह्या ए टी एम कसा काढावे तर त्याबद्दलचा व्हिडिओ मित्रांनो, आपण महाराष्ट्र बँकेच्याबद्दल बोलूया. तर ए टी एम काढासाठी सगळ्यात अगोदर मित्रांनो तुम्हाला तुमच्या बँकेची पासबुकची झेरॉक्स लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही जो लिंक केलेला आहे तुमच्या आधारला मोबाईल नंबर, तर तुम्हाला मोबाईल नंबर लागेल, याची आवश्यकता पडेल मित्रांनो, कारण ह्या मोबाईलवर तुम्हाला ओ टी पी येणार आहे. तर चला तर मित्रांनो, आपण आता स सरळ बँकेत जाऊया. बँकेत गेल्याच्यानंतर आपण ह्या ए टी एम कार्डची प्रोसिजर तिथं पाहूया. तर बँकेत गेल्याच्यानंतर मित्रांनो तिथं कर्मचाऱ्याला म्हणायचं का आम्हाला नवीन ए टी एम कार्ड काढायचं आहे, तर आम्हाला फॉर्म द्या. तर तो तुम्हाला फॉर्म देईन मित्रांनो. फॉर्म खूप सोप्या पद्धतीचा पद्धतीचा असतो, कठीण नसतो, तो अशा प्रकारचा असतो. तो तुम्ही पद्धतशीर भरून घ्यायचा मित्रांनो. त्याला आधार कार्डची झेरॉक्स लावायची आणि बँक पासबुकची झेरॉक्स लावायची. त्या जे झेरॉक्स तुम्ही त्याच्यावर लावसान त्याच्यावर सिग्नेचर करून सन्या त्यामध्ये मोबाईल नंबर तुम्ही लिहून टाकायचा मित्रांनो. तुम्हाला ते भरता नसेल येत तर तिथं बाहेर बँकेच्या बाहेर कोणते कर्मचारी बसले राहतात, जे सेवा करतात, तर त्याच्याकडून ते भरून घ्यायचं मित्रांनो. त्याच्यानंतर ते घेतल्याच्यानंतर बँकेच्या आतमध्ये जायचं आणि त्या साहेबांना हे कागदपत्र तुमच्यावाले सबमिट करून द्यायचे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला हातोहात तो बँक कर्मचारी तुम्हाला हातोहात असा एक तुम्हाला हा लिफाफा देणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्हाला एक असं माहितीपत्रक भेटेल, असं माहितीपत्रक राहणार आहे त्याच्यामध्ये आणि असं एक पत्र असते मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला हातात हा ए टी एम भेटत असतो. तर मित्रांनो हा ए टी एम जो भेटतो मित्रांनो, तर हा ब्लँक असतो, आपल्याला हा ॲक्टिवेट करावा लागतो. तर हा ॲक्टिवेट व्हायसाठी मित्रांनो बारा ते तेरा तास लागतात, कधी कधी चौदा तास लागतात. चोवीस तासाच्या आतात हा ॲक्टिवेट होऊन जातो. जर समजा तुम्ही आज अकरा वाजता काढला तर उद्या अकरा बारा एक वाजेपर्यंत हा ॲक्टिवेट होऊन जातो. तर मित्रांनो तुम्ही हे घेतल्याच्या नंतर मित्रांनो दुसऱ्या दिवशी हा ॲक्टिवेट करायसाठी तुम्हाला स्वतः मशीनवर जावं लागेल आणि याला ॲक्टिवेट करावं लागेल. ए टी एम मशीनवर जावं लागेल आणि ॲक्टिवेट करावं लागेल. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मोबाईलसोबत न्यावं लागेल, कारण मोबाईलवर ओ टी पी हा येत असतो ॲक्टिवेट करायच्या वेळेस. तर तिथं गेल्याच्यानंतर मित्रांनो मशीनवर गेल्याच्यानंतर ॲक्टिवेट करायसाठी हे जे चिप असते मित्रांनो, हे हे जे हे पिवळ्या कलरची, त्या पद्धतीनं असं टाकायचं मित्रांनो. त्याच्यानंतर त्या चिपला टाकल्याच्यानंतर तुम्हाला प्रोसिजर करायची मित्रांनो. तर प्रोसिजर केल्याच्यानंतर प्रोसिजर कशी असते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकून देतो मित्रांनो. चला तर व्हिडिओ आपण पाहूया, ए टी एमवर जाऊन सने पाहूया.
चला तर मित्रांनो, आपण आता ए टी एमवर आलो आहे. ए टी एमवर आपण ए टी एम आणलेला आहे, तो ब्लॅक जो होता, आणि मोबाईल नंबर ओ टी पीसाठी मोबाईल नंबर आणलेला आहे जो आपण बँकेत दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण जो ए टी एम जो आणलेला आहे त्यामध्ये जो जो पिवळ्या रंगाचा असते मित्रांनो समोरच्या साईडनं तो चिप आपण त्या ए टी एमच्या मशीनमध्ये स्वाईप करायचा मित्रांनो. स्वाईप केल्याच्यानंतर एक मिनटं आपण वाट पाहायची मित्रांनो. हे पिवळ्या रंगाचं जो दिसते तुम्हाला या ए टी एमवर, अशा प्रकारे तुम्ही यामध्ये जो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं हे पिवळ्या रंगाचं दिसते, हे असं टाकायचं मित्रांनो आणि एक मिनटं वेट करायचं. तर हे वेट केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला मोबाईलसोबत आपल्याला राहू द्यायचं, कारण मोबाईलवर ओ टी पी येणार आहे. तर हे टाकल्याच्यानंतर आपल्याला डाव्या साईडनं वरच्या साईडला बटन असते, म्हणजे दोन ऑप्शनचे बटन असते, एक वरचा एक खालचा डाव्या साईडला. तर वरच्या साईडचा जो बटन असते तो बटनला आपल्याला टच करायचा आहे. टचवाला असन ए टी एम तर टच करायचा आहे, बटनवाला असन तर बटन बटनाला दाबायचा आहे. तर ते वरचा तो रिपिन लिहिला आहे ना मित्रांनो, त्याला टच करायचा. त्याच्यानंतर इकडला उजव्या साईडला प्रोसेट प्रोसेट या बटनाला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला वाट बघायची आहे. वाट बघितल्यानंतर तुमच्या जो मोबाईल नंबर जो दिलेला आहे त्या मोबाईलवर तुम्हाला ओ टी पी येईल. तर ओ टी पी त्वरित येते मित्रांनो. ओ टी पी आल्याच्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला त्या मशीनमध्ये इंटर करायचे आहे. तर इंटर कसा करायचं मित्रांनो, हे बघा. आता तुम्हाला तो कार्ड अगोदर जो टाकलेला आहे तो कार्ड काढून घ्यायचा मित्रांनो अगोदर, आणि काढल्याच्या नंतर तो कार्ड पुन्हा टाकायचा मित्रांनो त्याच्यात एका मिनटाच्या नंतर. आणि टाकल्याच्या नंतर इकडला डाव्या साईडचा दुसऱ्या नंबरचा बटन दाबायचा मित्रांनो. आता वाट पाहायची मित्रांनो एक मिनटं. एक मिनटं वाट पाहिल्याच्या नंतर हे दुसऱ्या नंबरचा ते लिहिलेलं आहे ॲक्टिवेट न्यू पिन, त्याला तुम्ही टच करायचा. त्याच्यानंतर आपला जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी टाकून द्यायचा मित्रांनो याच्यामध्ये, आणि कन्फर्म याला तुम्ही या उजव्या साईडला कन्फर्म आहे त्याला टच करायचा. टच केल्याच्यानंतर मित्रांनो एक मिनटं वाट पाहायची आणि इंटर न्यू पिन टाकून द्यायचा. मनपसंत चार आकडे टाकून द्यायचा मित्रांनो कोणताही, उदाहरणार्थ एक दोन तीन चार, तर दोन वेळा टाकायचा मित्रांनो. त्याच्यानंतर त्याला ओके करून द्यायचं उजव्या साईडनं. आता तुमचा card A T M card हा तुमचा ॲक्टिवेट झाला. आता ॲक्टिवेट झाला की नाही झाला ते पाहायचं मित्रांनो. त्या कार्डाला तुम्ही परत वापस काढून घ्या मित्रांनो अगोदर.
वापस काढल्याच्या नंतर पुन्हा टाका मित्रांनो त्याच्यामध्ये. पुन्हा टाकल्याच्या नंतर मित्रांनो, जो तुम्ही ना जो A T M new pin घेतले मित्रांनो, चार आकडी मनपसंत, तो पिन असा तुम्ही दाबून पहा, चार आकडी असते आणि त्याच्यामध्ये तुमचा बँक बॅलन्स चेक करून पहा. अगर बँक बॅलन्स तुम्हाला त्या स्लिप आली तुम्हाला त्याच्यातून, तर तुमचा ए टी एम कार्ड हा ॲक्टिव्ह झाला असं समजा मित्रांनो. तर मित्रांनो, ही अशी होती नवीन ए टी एम कार्डाची माहिती. माहिती कशी वाटली मित्रांनो कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.